काय माझी
Hi guys.
Hi guys.
Hi guys.
Go guys.
इथे आमची मैफिल रंगलेली आहे शेंगोळीसाठी. काय करतोयस मामा तू?
मामा शेकोटीला बसलाय.
चूल पेट.
शेंगोळी बनवायची, शेंगोळी.
हा बघा.
अरे मामा बोललाच होता, मी तू मला लेट जर झालं ना तर मी तुम्हाला ओझरला सोडेल आणि चूल पेटवायला घरी येईल.
हा, तो मामा असं बोलला होता आजीला की लेट झालं तर आम्ही ह्यांना सोडून येऊ आणि मी येऊन चूल पेटवून देईन. आणि आम्हाला आत्याने आणलेली ते heart.
Hi guys.
Hi guys.
Hi guys.
Go guys.
इथं कोणीच रिकामं नाही बसायचं.
हा, काय करते तू? काय करते?
मी शेंगोळ्या बनवते.
तुला येते का शेंगोळी?
ए, मी माझ्या सासरी बनवलेल्या आहेत.
ओ my God. पण तो वाला वेगळे असतात, खेकड्याचे प्रकार वेगळे असतात.
उलट ही गावठी चांगली असतात.
हा, तुला नाही माहिती मम्मी.
हो, अरे मी खाल्ला ते लहानपणी खेकडा ते.
अरे डॉक्टर मावशी कुठे गेली?
हे बघा, आजी ते शेंगोळी बनवते, तिला दीपू दीदी हेल्प करते.
तिथं फार थांबून डिस्कशन मग चालू.
आणि मला पण शेंगोळी बनवायची आहे, मी पण बनवणार आहे, ट्राय करणार आहे. Try try but don't cry.
A doctor मावशी कुठे?
दीदी कशा शेंगोळ्या बनवते, हिचा बेडा बघा केवढूस आहे. ही उपासना, हिला जमते शेंगोळी. कितवीला उपासना तू? दहावीला. हिला जमती.
पडलाय भात.
हे बघा, आमच्या आजीने किती सुंदर बनवली आहे.
बाबांना नाही आम्ही.
आणि हिला हिला बिलकुल शेंगोळी जमत नाही. तुला शेंगोळी जमत नाही, ते उपासनाकडे बघ जरा, तिला जमली.
मला येतच नाही. मी कुठे बोलले मला येते?
तू काय बोलली? माझ्या सासूबाईने शिकवली.
मी नाही असं काय बोलले.
ओय अरे, रेकॉर्ड झाले, झूट मत बोल.
माझ्या सासरी बनवल्या.
पण तू
अशा बनवल्या.
औषधी आलेले गोंधळ झाला ना.
ह्याला काय शेंगोळी म्हणतात का?
किरणला जायची गाई होती, यांना जायची गाई.
हे हे असं कुठं असतंय का? असं कोण नाही बनवत. हे असं बनलं पाहिजे बघ.
आले त्याच्यात.
ही शिकलेली आहे आजीच्या हाताखाली, फुल ट्रेन झाली. आणि माझ्या मम्मीला ही शेंगोळ्या येत नाहीत. मम्मी, तुला शेंगोळ्या येते?
नाही येत बाळा मला.
माझ्या मम्मीने कधी शेंगोळ्या बनवल्याच नाहीयेत. आम्हाला आमची मोठी मावशी बनवून देते. योगा योगा कशी बनवते आजी.
चल, मला पण एक दे.
तिकडं वाजवा.
हे बघा.
ए गाडे, कोणी फटाकडे वाजवायचं नाही.
आजी, मोठे मोठे नाही, सुरसुरी.
हे पण आपण जेवण बनवतोय ते दारू दारू उडती त्या जेवणात.
ते बारूद असतं ना यार.
आता नाही, 10 बजे के बाद.
अशी सुळ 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 टाकतीये.
प्लीज.
ए, मला पण एक.
उतरलेत ना ते वाटतं.
बघा केवढी मोठी.
मग या पोरी कशा घरी आल्या?
किती सुंदर.
हा, मावशी आणि काका ते
आणि मला तर हे पीठच आवडतं.
आता तुला जायचंय का?
नाही ना, आता अशा उतरत कशी जाऊ?
हीच खाती मम्मी चार वेळा गेली.
चार वेळा गेली तरी अजून तिचा जेव खाली होत खाली. कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली?
काय गेले रे?
मागच्या.
वाघ दिसला.
अरे, त्यांना मारायचं आहे टर्न.
नाही.
मग?
ते ड्रायव्हर चेंज होईल तुझे.
मामाला, मामा, मामा, ते बघ, ते बघ.
मामाचं प्रेडिक्शन आहे का?
मामा, सांग पुढे काय होणार. तुझं कालचं प्रेडिक्शन माझ्यामध्ये चुकलं बरं का थोडस. ते पाऊस होणार होता, ते झालंच नाही.
पाऊस झाला का पाऊस झाला का नाही?
नाही.
श्रुती, कोण होत?
आमच्याकडे झाला बाबा.
काय दिपल्या? पाऊस झाला का नाही?
ते ते थोडे थेंब नको सांगू तू. तू काय बोलला? सगळे तू काय बोलला होता?
पाऊस झाला का नाही?
सगळे ढग एकत्र होणार, खूप पाऊस पडणार.
आणि पाणी पाऊस पडला.
नाही.
येस.
ते एकत्र झाले नाही आणि ते पडले नाही.
करायचं होतं म्हणून तो थांबला होता. जा बाबा तो पुढं, मी येतो नंतर.
नाही नाही, भांडणं भांडणं भांडणं.
त्याला रस्ता माहित नाही, त्याच्यामुळे तो पुढे गेला.
थांबा, त्यांना विचारू.
त्याला माहित नसल.
ह्यांचं डिस्कशन, त्या दोन गाड्या रस्त्याने जाणाऱ्या, त्यांचं आणि यांचं घेणं देणं नाही आणि ह्यांचं डिस्कशन चाललंय की का त्या गाड्या थांबल्या असतील.
झाकण आण, उकळी येऊ दे येड काही एकदम नाही टाकायचं बाळा.
माझ्या आईनं कधी बनवलीच नाही आजी, तिला काय माहिती असणार आहे कशी बनवायची शेंगोळी.
ते फक्त लाकडं पेटली ना, मग तुम्ही काय करायचं ते करा.
हा, ही दोघं नुसतीच जागा घेऊन बसली, ते काय करत तर नाहीये. तो छोटा मामा आग लावतोय. तू काय करतोय? तू काय लावतोय?
गाईड करतोय सगळ्यांना.
हा, तू लास्ट टाइम पण तेच केलतस, काही गेलं नव्हतं.
आणि झाकण पण आण बाळा.
बस झालं बाळा, हे थोड्या वेळाने आता पेटलंय ना, थोड्या वेळाने.
मरू नये.
काय नाही ना त्याच्यात?
नुसता जीव वर खाली होतो.
नाही तर तू आणशील घालून त्याच्यात.
मी आता शेंगोळी बनवते. किती गोंधळ ह्या लोकांचा. आणि मी पहिल्यांदा बनवते, त्याच्यामुळे माहित नाही कसे जमल, जसे जमल तसे.
अय माझे एवढं कायला घेती?
मग
कमी घे ना बाई तू.
पार एवढं एवढं घे, एकच पहिलंच बारीक.
तुम्ही सगळे शेंगोळी बनवा, मी शेंगोळ्या बनवते बस.
येड यंबड दुखत ती पोर बघ तुझ्यापेक्षा बारीक आहे.
आजी, तिने किती वेळा बनवली? मी पहिल्यांदा बनवते ते.
तसं तर कोणी
माझ्या लाईन.
मी पहिल्यांदा बनवते.
तसं तर कोणी
बारीक करा.
तुला तुझ्या सासूने शिकवलं होतं.
पातळ करा, पातळ काढून अजून वर मुंगळ्या धरता
वयात आहे, त्या वयात तिने दोन पोरी होत्या.
अरे कर ना पण बसले बसले.
तर हे बघा, माझी शेंगोळी होत आली.
मला आता तिकडे जायचं. ए दीदी.
सुंदर बनवली आहे मी. कशी बनवली पण अशी बनवली आहे, पण सुंदर बनवली.
मावशी ग.
येते 5 मिनिटं.
अगं, कपडे बदलायला गेली असेल. आली ना?
मला दिसलीच नाही.
लग्न मग तू नापास झाली का तू पहिले लग्न तुझं.
तू अजून किती केले दीदी?
मग मी राहिले तरी चालेल, पहिले तू.
तुझंच लग्न.
सांगू
मम्मी, या दोघांना सांग नुसतं लग्नावर टपलेली ना. यांचं तर होऊ दे ना ह्या दोघींचं.
का रे त्रास देता तिला?
प्राप्ती, तुलाच लाजते ग.
दोघी नाही, तिघी उपास.
सांगू दीदी.
हा, प्राप्ती, तू लाजती कस काय बरं?
सांगू दीदी, तू किती केले आता?
एकच केली बाळा मी आणि एकच माझी हवा टाईट झाली, बस झालं.
एक करताना एवढं आवडायचं कसे झाले यार?
मम्मीला बोलू नको.
मला करायच्याच नाही.
नको करू मग जा.
शिकायच्याच नाही. बिबट सफारी झाली असते माझी.
मग जायचं होतं ना तुम्ही बिबट सफारीला.
नक्कीच पलटी होते.
काय होता दीदी, काय होता माणूस?
दिसलंच नाही ते.
आई, कसली फास्ट गेली संस्कृती.
एखादं मध्ये
150च्या स्पीड असेल तो, 150.
हा.
पिल्यावर.
सुसाट रोड आहे.
अरे पण कोणी अचानक मध्ये येऊ शकतो, घर आहेत आता रोडनी.
रिस्क केलंय. काय रिस्क आहे?
खूप जास्त रिस्क आहे.
जनावर येऊ शकतं, काही पण येऊ शकतं.
तेवढं आहे. शेंगोळी सोडते.
सगळ्यांना टाकायचं आजी.
टाकायचंय सगळं.
येडा भेटला बाबा. बस, थांब.
नाही तर चिटकतात मग.
झोपला असेल तेव्हा.
राऊंड टाकायचा, मध्ये एक टाकायची, बस एवढं टाकायचं.
तू जर गेला बाहेर आणि
करून देत नाही मला.
डबल राऊंड केलं.
आजी ये बघ.
चौकून टाकायचं बाबा, एका एक आलं नाही.
तुला सांगू ना, ते शेंगुळ्या नसले तरी चालते. 10-5 इडा असलं बस झालं. प्रत्येकाला एक येडा रस्ता पाहिजे.
एवढ्या करी पाणी.
पाणी अजून टाकावं लागणार आणखी.
जावा पाणी घेऊन या. ए जा दीदी, पाणी घेऊन या.
पिठाचं पाणी.
पिठाचं पाणी आण रे.
काय?
माहिती ना?
तू का चिमट्याने खेळा खेळी चालली तुझी?
नदीचं नाही.
देणार नाही जरा वेळ मोटर.
आतमधून आण.
मधला नळ माहिती.
फिल्टरचं आण जा पाणी.
किती गोंधळ चालल्या लोकांचा. हाय का काय? काही नाही. हे बघा, हे बघा कसं बसलंय मला चिपकून.
ऐ, फिल्टरचा. वरती नको हे करू बरं का, उडू.
ए हळू.
अरे हळू.
अरे अरे.
उडवलं सगळं.
अरे ते वाले ते आलेत नाही का, ते जनगणना काय? हा, जनगणनेवाले आलेत.
जनगण.
मास्तरी मिळाल्या, मास्तरी.
हा, आल्या आल्या शाळेतून आल्या.
आधार कार्ड दाखवा. कोण आहे तुम्ही? हा, तुमचं पहिलं I card दाखवा.
अगं मावशी. मावशी, तू एकटी
ड्रायव्हिंग लायसन्स तेजवाडीचे.
अगं तू ते जाऊ दे, तू एकटी गेली त्या मम्मीचा किती जळफळाट झालं, तुला काय सांगायचं आता?
बोलत होती तिला, ती म्हणली सुजाला सांग मी बोलवलं, म्हटलं फोन निरोप देते मी तिला.
तिला म्हणायचं ते चार वेळा येऊन गेली तुमच्या.
ते आईने सांगितलं तिच्या, सुजा सकाळची येऊन गेली म्हणून.
अरे आम्ही किती वेळा नाही का, आम्ही काय आणायला दूध आणायला आम्ही येते ना. शेण आणायला मी येते ना, पण ती भेटलीच नाही, पण भेटलीच नाही ती. आणि इथं बर का.
अशी सारखे नारुटोने कपडे घातले.
ए नारुटो. आणि ती कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली सांग.
मग तिला सांगितलं, ती तिथं गेली. मग तिचं असं झालं, शिट्यार मला जायचंय पण माझे काही कपडे चांगली नाहीत.
हा.
आम्ही निघालो ते सिंधुबाई.
तू पण असं चुकीचं केलं, तू डायरेक्ट जाऊन तू अक्केला घेऊनच का नाही गेली?
मग काय.
जाऊ दिले की आपण काल विजिट केली बरीचशी.
पण मैत्रीण नाही भेटली.
ए उकळी आली का त्याला? आम्ही काल लय फिरलो माहिती
काय झालं मम्मी तुझ्या केळाचा किस्सा?
नामदादाच्या इथं गेलो, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाच्या इथं. त्यांनी दिली केळी, त्याच्यात एक सोनकेळ पिकलेलं होतं. तर आम्ही आलो हेमंतदादाच्या इथं, हेमंतदादाची इथं आलो, तिथून निघालो. पप्पून मी पहिल्या गाडीत बसलो. पिकलेलं पेळ पाहिलं भाड्याला, म्हटलं चल खायचं का, कारण गँगलाई होती, आम्ही दोघंच गाडीत होतो. म्हटलं चल खाऊया. खाल्लं आम्ही दोघांनी, टेस्ट केली. आणि मी साल म्हटलं आता गाडीत कुठे टाकायची, मी टाकलं पिशवीतच. आणि म्हटलं आता एक काम करूया, परत म्हणते कुठे कोणी केलं का केळ खाल्लं केलं का. किरणला म्हटलं किरण, आणि येताना किरणच्या हातात पिशवी होती. किरणला म्हटलं किरण ते पिवळं केळ कुठे गेलं ग?
तूच म्हणली का?
नाही, मीच म्हटलं. म्हटलं किरण पिवळं केळ कुठे गेलं? हो ताई याच्यातच होतं ना. म्हटलं याच्यात तर सालच आहे, कुणी खाल्लं? हो कुणी खाल्लं, गाडीत तर कुणीच नव्हतं, आपल्यात लहान मुलं. म्हटलं मग तूच खाल्ला असेल. नाही हो मी नाही खाल्लं.
मग सॅमने खाल्लं असेल.
पोरांवर ढकल, पोरांनी कोणतरी खाल्लं असेल.
मी याला विषय वाढत चालला.
शी, म्हणजे तुम्ही कसली लोक आहेत?
विषय किरण अजून विषय खोलात घुसू लागले.
आता पोरं गाडीत नाही आल्या म्हणल्यावर मग ती म्हणणार ना पोरं तर गाडीत आलीच नाही.
पण हे कसली लोक आहेत बघ ना, म्हणजे खुशाल लहान पोरांवर नाव ढकलून देतात. त्याच्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, काही झालं तर लगेच पोरांना ब्लेम नका करू.
जे म्हणन ना काय झालं का म्हणा तोच केलं.
हा.
पोरांचं नाव घेण्यापेक्षा.
छायांच्या म्हणे इतका आवाज येत होता ना, आम्हाला असं वाटत होतं तिकडे यावं, म्हटलं यायचं ना.
दररोज इतकी शांतता असते, अजिबात वरची लाईट बीट चालू नसते म्हणे. संदीप आला का म्हणे सगळी लाईटिंग.
अगो काल आम्ही खूप डेंजर हसत होतो, खरंच आज हसत होतो.
खूप डेंजर.
म्हटलं बाई तिकडली लोक इकडली लोक फार बोराड पटापर्यंत आवाज आला, एवढा याचा खिदाना.
आणि आजी एकदाही वर आली नाही. एकदाच वर आले का तर ते पोरगं रडत खाली गेलं म्हणून.
मी येणार होते.
12:30 एक.
बाबा पोराला घेऊन निघाले म्हणून मी उठलेच नाही. म्हटलं आता बाबा गेले तुम्ही नाही बाकीचे घाबरतील.
मम्मी तू खूप फेमस झालेली आहे.
उकळलं ते.
तू खूप जास्त फेमस झालेली आहे. तुझा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलेला आहे. आजी पण हसत होती, पण आजीच्या डोळ्यातून पाणी.
बाबू उलटा साईडून जा.
तुम्हाला नाही म्हटलं ना.
अरे परत पडशान.
पडशान रे, उलटी टाका ना, काय त्रास आहे.
हे खा
घ्या, एक आलं, चार जण गेली. हे बघा शेंगोळी टाकते माझी मम्मी.
अरे पडलं ना काहीतरी.
चला आपण पण एक टाकूया.
असं नाही.
असं चार साईडने टाका.
चौकून टाक.
टिंग टिडुडुंडू.
अरे तुटलेलं आहे.
मला पण येतं. आणि हे जे उरलेलं पीठ आहे ते ह्याच्यात असं टाकायचं पाणी करून, मग त्याची ग्रेव्ही बनते. ह्याला म्हणतात शेंगोळी. सिंधू.
गोरा देश कोण आहे?
Africa.
London.
Africa.
UK UK.
UK, युकेचा दिसेन हा.
UK UK.
नाही, आफ्रिका बरोबर आहे ग.
ए बघ हे मामा, तुझ्याच बहिणी म्हणता आफ्रिका दिसशील, आफ्रिकाचा दिसशील तू.
आफ्रिकेत सगळे काळे लोक नाही.
हो का?
तुझ्यासारखे लोक आहेत सगळे काळे.
गोरी ना, गोरी ना, माझ्यासारखी गोरी.
ऑस्ट्रेलिया नाही.
मग आफ्रिकाच बोलला ना तो. आफ्रिकेत सगळी काळी काळी येतो आणि तिकडे सगळी नायजेरिया.
नायजेरिया. तो म्हणतोय सगळी नाही.
का बरं तिकडचे काळे असतील असे?
तिथलं क्लायमेट मम्मी.
क्लायमेट वरती ना.
त्यांचे सगळे बॉडी फीचर्सच वेगळे आहेत.
प्रकार आहेत फार सगळे.
आपल्या इकडे सगळे ठेंगणे लोक आहेत.
ठीक नाही असू देत तरी.
आपल्या इथे आहेत ना सगळी अशी आहेत.
चिनी लोकांची एक
आशियन लोक आहेत ना, आशिया पार्ट, ते लोक बुटके आहेत. जापनीज, चायनीज, म्हणजे आपण आशिया खंडात येतो ना, ते लोक बुटके आहेत.
अशा खंडात जपान पण येतो.
मामाला नवीन शोध लागला.
साऊथ.
तिने लावलंय का? मी लावलंय.
तुला लागला रे, तिला माहिती होतं, तुला आत्ता कळलं ना.
मी कुठे शोध लावलाय?
शोध लागला.
साऊथ कोरियाचे लोक मामा, हड्डी आहे काही ही हड्डी तोडतात.
आमचे बाबा तिथे बसलेत, सगळ्यांना बघतायत.
हे करतात.
उंची वाढ.
उंची वाढती.
कशाने?
काय बोलले?
अरे ते मी बघितलं.
चालत नाही.
तरीच म्हटलं बाबा बाहेर कस काय बसलेत.
कस काय वर्षभराचा रिचार्ज मारले मी.
बाबांचा टीव्ही चालत नाहीये.
टीव्ही चालू करून दे ना मला.
वरून हे
हे बघ, ही पोरं बघा, ही काट तुटलेली आणि कशी लोळताय त्याच्यावर. काय हे नाही यांना.
मी काय विचारलं तुला? डिशला हात लावला का?
बघ कसं गत झालं.
म्हणजे घरात काही उद्योग झाला का स्मरण?
आला स्मरण.
स्मरण हे तू केलंय का?
कारण का विचार त्याला?
का रे बा?
तो सायंटिस्ट होणार आहे, सायंटिस्ट होणार आहे ना तू?
सायंटिस्ट.
त्याला सायंटिस्ट बनायचं म्हणून तो आतापासून सुरुवात करतोय.
आज त्या त्या पोराला तुम्ही लोक सगळे बोलतात, पण भविष्यामध्ये
उद्या त्याचंच नाव घेऊन सांगशान की हा आमचा आहे.
आमचा मुलगा आहे आणि हाच काहीतरी करू शकतो.
कसं काय सिग्नल नाही पण? डिश हलवलाय ना.
हा, डिश हल्लाय म्हणूनच.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, तसंच असतं काहीतरी.
दान करणे हे सगळ्यात मोठं पुण्य मानलं जातं. हे घ्या, आज चोरून नाही आणलंय. हे बघा मी, हे बघा, हे बघा, मी इथून आणते आणि दान करते. हे बघा, मी इथून आणते आणि ह्या लोकांना दान करते. घ्या, तुम्ही पण घ्या काका तुम्ही. झालंय माझं दान करून. आता थोडंफार आपण पण खाऊया.
इकडच्या हातातले पण दाखव थोडेफार.
एकच खाल्लंय मी. लय बोलू नको.
आम्ही बोलणार.
तू लय बोलू नकोस.
मला तोंड दिलंय तर मी बोलणार.
नाही बोलायचं.
तर मग नसते बोलती. दिलंय तर बाबा.
नाही बोलायचं.
माझ्या एकटीच गेली, रडत असेल तिकडे, एवढ्या सगळ्यांना सोडून गेली.
पिस्ता, पिस्ता, रडू नकोस, तुझी मम्मी येईन. नाही म्हणता म्हणता बघा कशी पोरगी हात मारते.
अजून.
हे बघा, ही पोरं बघा कशी खाते.
अरे मेकअपची ऑर्डर होती, एवढा वेळ का लागलाय पण तिला?
अरे, एक मेकअपच्या ऑर्डरच्या नावे हा.
मला तर तेच वाटायला लागले.
एका मेकअपच्या ऑर्डरच्या नावाखाली ती दोन तीन करून येते बोली कामं. हे असे दिवस आमचे मुंबईला असताना होते की डिशचे सिग्नल जायचे आणि मग आम्ही वरतून विचारायचो, झालं का चालू? मग आम्ही म्हणतो नाही नाही नाही.
पप्पा जायचे.
आणि आता आणि आता तेच चालू आहे.
आपण खाली असायचो.
काय दीदी, बाप्पा वरती असायचे आहे ना, आणि मग आम्ही खालून सांगायचो नाही नाही, सिग्नल नाही आले. आता तसं चालू आहे की यांच्या घरातले सिग्नल गेले टीव्हीचे.
चाळीला कळायचं.
हा, थांबले. हे बघ तुझ्या समोर. नाहीये रे सिग्नल. ए, हलवला का डिश? आला आला आला. ए, झालं चालू, झालं चालू, हलवू नकोस. हो, झालं, आवाज आला.
जा ना मग घरी.
मी कायला घरी जाऊ? तूच ये खाली, मी घरीच आहे. इथे मम्मी चपात्या बनवते, इथे मामा, दीदी भाकऱ्या करायला बसली आणि मी चपात्या भाजायला बसलेली आहे. मी चपात्या भाजणार आहे. सुंदर अशी माझी चपाती फुगत होती. हे बघा बघा, माझी वहिनी आणि हा माझा दादा, हे दोघं येऊन यांनी सरप्राईज दिले, पण त्यांनी अनुला आणलेलं नाहीये दोघांनी पण. कुठे ठेवलं तिला? कुठे ठेवलं तुम्ही?
आयरोलीला.
बीपी पाणी बी.
आयरोलीला राहायला
मामा, मामा, तू भाकर भाजणार आहे का?
मामा भाकर भाजतोय.
बघू.
का नाही भाजतोय.
ओके, बघू आपण मामा कशा कशा प्रकारची.
तवा भाजतोय. मामा कुठं भाजतोय? का मामाच्या डोक्यावर टाकली काय?
पाठीवर.
पाठीवर.
ओके, मामा भाकर भाजणार आहे. बघू आपण मामा कसा भाकर भाजतोय. आणि माझे दोन्ही मामा बघा, यांना काय कपडे नाही, काय नाही, कशी बसली ते बघा, कशी बसली ते. हा, ड्रेस नाही, काय नाही, चांगली कपडे घालायची तर. ए मामा, भाज पटकन, बघू दे मला कशी भाजतोय.
मोबाईल.
बघा, ह्याला आला कॉल, त्याच्यामुळे ह्याने दिला आता कारभार मम्मीकडे. तर आता ही भाकर मम्मी भाजणार आहे. मम्मी, घे भाजून पटकन, चल.
दोघांना पण सांगितलं.
हा कसा भजे खातोय. हे बघा, आता सगळे इथं जेवायला बसलेत फायनली. दीदीच्या अजून भाकर चालल्या आहेत, इथे गरमागरम भाकरी होत आहेत आणि <laughs> नाही, शेंगोळी तयार आहे आणि दादाला तिकडे दिवाळी पण दिलेली आहे. तर आता मी परत रेडी झाली, कारण की आता दादा आलाय तर त्याला ओवाळायचं आहे त्याच्यासाठी. आणि बिचारे जेवत होते बाहेर आणि पाऊस यायला लागलाय. काय ग वहिनी? अगं, इथं आमची वहिनी पण रेडी होती, ती आवरतीये आणि बाहेर पाऊस येतो, त्याच्यामुळं सगळं सामान पण आणायचं चाललंय बिचाऱ्यांचं. बिचारे जेवत होते आणि पाऊस यायला लागला. हे बघा.
फटाक्यांचा आवाज.
हे जेवतायत सगळे.
खालचं फटाके, वरचे फटाके, खालचे फटाके.
यांचं डिस्कशन खूप नेक्स्ट लेवल आहे. सो जाऊ द्या. ती बरं झालं मग अशी तोंड बिंड धुतलं नाही, नाही तर परत मग थोडंफार टचअप बिचअप करावं लागलं असतं त्याच्यासाठी. बट ठीक आहे, आता काही गरज नाही आहे. कपडे चेंज केलेत आणि आता दादाला ओवाळू. आता दादाला इथं ओवाळणं चालू आहे. माझ्या दादाला ओवाळून झालंय आणि आमचा दादा जरा जास्तच डिजिटल आहे, तो QR code घेतोय आमच्याकडून. आणि आणि मी माझ्या बहिणीला, मला वाटलं माझी बहिणी खूप शिकलेली आहे म्हणून मी तिला विचारलं की ते तांदूळ टाकताना काय बोलतात, तर माझी बहिणी काय बोलली? काय बोलली बहिणी? काय माझी ओवाळ जे काही असतं इडा पिडा जाऊ पळीचं राज्य हो, त्याला माझी बहिणी म्हणते दिन दिन दिवाळी आणि गाई म्हशी ओवाळी.
हे बघा, हिचं ओवाळणं चालू आहे इथे. यांचं गॉसिप चालू आहे. श्रुतीचं ओवाळून झालंय. श्रुतीच्या बँक बॅलन्स मध्ये बॅलन्स आलाय. गरीब गरीब आहे. QR दिला, बँक बॅलन्स आला आमच्या अकाउंटमध्ये. हे बघा, इथे फोटोग्राफर फोटोज काढतीये. उपासना को पैसे देख के लालच हुआ, उपासना ने जीभ बाहर निकाली. आमच्या पाया पडणारे बघा.
अत्याचार करतील ते.
ए, नाही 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 नाही, चुप. तुम्ही पडून पडले तुमच्या बहिणीच्या.
उपास नाही कुठे गेली?
ए श्रुती, एका लाईनीत थांब. मम्मी नीट घे, आमची तोंड दिसतायत सगळे बघ.
उपास ना उभी राहा.
ए, लाईनीत उभी राहा. ए, थांब, थांब इथं अशीच. काय तो बाबू, काय तू उपासना. बाबू बिबू घेऊन आशीर्वाद बाबा. काय बोलायचं सदा?
आणि चांगला आशीर्वाद द्या माझ्या मुलाला.
सदा सौभाग्यवती भव. अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
तू पण दे रे त्यांना आशीर्वाद. टीम लवकर, टीम क्रिकेटला लवकर काढ करत.
तुला काय त्रास आहे?
ऐक ना, ती म्हणे मामाला सांगितलंय माझं लग्न खूप याने करायचंय, मोठं करायचंय.
मामाला सांगितलं माझं लग्न ज्याला लावायचंय ना, नाही नाही, त्याने लग्न माझं फाट्यात लावून द्यायचं मला, ज्याला माझं लग्न करायचंय.
वराचं देवळी करायचं गपचूप.
मी काही खर्च करणार नाही, मी फक्त मांडवात येऊन उभी राहणार.
मग हो जर मांडव केवढा?
काय सांगायचं?
मामा तेच म्हणत होता, एखाद्या वावर बघू मोठा आणि मोठा लग्न करू तुझं.
हे, काही नाही, मला माझं
आणि माणसं जास्त पाहिजे असतील.
Bye bye. आता दादा आणि वहिनी चाललेले आहेत. दादा बाय बाय. Bye bye. दादा ते चाललेत म्हणून प्राप्ती फटाका वाजवतीये. ए बापरे, सुतळी बॉम्ब, काय खरं नाही. अरे हो, ए नाही पेटला. आधीच आम्ही घाबरतोय. तिथं खडिया, पळत येऊ नको. अगं पेटव ना येडी. ए लाईट लाव, लाईट.
पेटव आता.
हा पेटव. ए बापरे, अयो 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 अयो.
जाशील का?
ई. काय खरं नाही यांचं.
चलो बाय.
हे बघा.
फुटेल, तो वाजला नाही.
हे बघा, हे बघा, हे बघा. बापरे, मम्मी मम्मी सरक मम्मी. यो एले डेंजर लोक आहेत बाबा.
घेऊन ये.
तो का ती मावशी, तो का ती मावशी तिकडं. ए तू काय लावलाय? ही तडतडी लावती वले आणि त्या लावलंय कुठं बघ, कोणाला दिसायचं ते? ए हे बाई उद्योगीच आहे.
तुला.
उलट्याला उलटा इकडे पळ.
हे ई बघा, ई बघ, ए लागलं हिचा, हिचा लागलं इकडं. काय लावलंय उपासना? हे काय लावलं? अयो, असं कसं?
तो पुस झाला.
फुस झाला उपासनाचा बॉम्ब.
भुईचक्र नाही का?
तर अशा प्रकारे फटाके वगैरे फोडून आमचा आजचा दिवस इथेच पूर्ण झालेला आहे आणि आजचा ब्लॉग पण इथेच संपत आहे आपला. तर आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.